श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आजकाल तुम्ही कोणत्याही ज्योतिषाकडे गेला की ते तुम्हाला सांगतात की तुम्हाला जबरदस्त पितृदोष आहे, तुमचं खूप वाईट होणार आहे. वास्तविक पितृदोष असतो, परंतु तो कितपत त्रास देऊ शकतो हे त्या व्यक्तीच्या जीवनावरून आणि पत्रिकेवरून हे ठरू शकतं. पत्रिका पाहणारे सर्वजण पितृदोष लागतात असं सांगतात, परंतु पितृदोषाची लक्षणे कोणती, त्यावर कोणते उपाय करावे हे आपण घरी बसूनसुद्धा ठरवू शकतो. म्हणजे तुम्हाला ज्योतिषाकडे सुद्धा जाण्याची गरज नाही. तर तेच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की पितृदोषाची लक्षणे कोणती, त्यावर कोणता उपाय करावा. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. ज्योतिषाशिवाय तुम्हाला जर पितृदोष आहे हे ओळखायचे असेल तर तुम्हाला तुमच्या घराचा इतिहास जाणून घ्यावा लागेल. तुमच्या घरात कुणाचा अपघाती मृत्यू झाला आहे का, की जसं की तुमचे वडील, आजोबा, पणजोबा या तीन पिढ्यात जर कुणाचा अपघाती मृत्यू झाला आहे का, किंवा कुणाचा खून झाला आहे का, कुणाची आत्महत्या झाली आहे का, किंवा वाईट पद्धतीने एखाद्याचा मृत्यू झाला आहे का, किंवा एखादी व्यक्ती हरवली आणि ते सापडलीच नाही आणि बेवारीसपणे तिचा मृत्यू पावले असेल तर तर किंवा मरताना एखाद्या व्यक्तीचे प्रचंड हाल झाले, सगळी लक्षणं ही पितृदोषाची लक्षणे असतात. म्हणजे ही जर लक्षणे तुमच्या घरात असतील तर समजायचं की तुम्हाला पितृदोष आहे. तर हे पितर स्वतःच्या मुक्तीसाठी पुढच्या पिढीला नकळत त्रास देत असतात. वास्तविक ते आपलेच पूर्वज असतात. त्यांना त्यांना आपलं वाईट होणं किंवा त्यांना वाटतं का आपलं वाईट व्हावं, नाही ना, पण ते मृत झालेले असतात. मृत झाल्यामुळं त्यांचा आणि आपला नात्याशी संबंध राहत नाही, कारण ते मृत आत्म्याशी जोडलेले असतात. त्यामुळं त्यांना फक्त एकच हवं असतं की त्यांना मुक्तीचं घेणं देणं असतं, म्हणजे त्यांना मुक्ती मिळावी आणि ते पुढच्या योनीत जावं हीच त्यांची इच्छा असते. म्हणून ते मुक्तीसाठी पुढच्या पिढीला किंवा पुढच्या लोकांना त्रास देत असतात आणि त्यांना सांगत असतात की आम्हाला या बंधनातून मुक्त करा आणि आम्हाला शांती द्या. तर ते कुठल्या कुठल्या स्वरूपात त्रास देत असतात, परंतु पितर हे त्रास देत नाहीत, ते स्वतः त्रासलेले असतात. तुम्ही म्हणतात की पितर कुठल्या स्वरूपात त्रास देतात, परंतु ते तुम्हाला त्रास देत नाहीत, कारण ते स्वतः त्रासलेले असतात, म्हणून आपल्याला तसं वाटत असतं. ते अतृप्त असतात, त्यामुळं त्यांना तृप्तीसाठी आपल्याला पितृदोष हा करायचा असतो. आता पितृदोष कसा ओळखायचा?
आता पितृदोष ओळखायचा म्हणजे तुम्हाला ज्योतिषाकडे जावंच लागेल असं नाही, तर तुम्हाला सांगते पितृदोष कसा ओळखायचा. तर तुमच्या घरात जर मोठ्या आड आर्थिक अडचणी असतील, पैशाचा अपव्यय होत असेल, म्हणजे पैसा प्रचंड येतो परंतु तो घरात न टिकणे, मोठ्या प्रमाणात खर्च होणे, कर्जाचा बोजा एवढा वाढतो की तो काही कमी होत नाही, अशा असं सुद्धा एखाद्याच्या घरात असू शकतं. किंवा तुमचं आर्थिक नुकसान होत असेल, एकाचं झालं की दुसऱ्याचं, म्हणजे असं सतत आजारपण घरात असणे, प्रचंड मानसिक तणाव, पैशाचा प्रश्न, डिप्रेशन, चिंता, अडचणी, कलह, शेजाऱ्यांची वादविवाद, घरात सतत कटकटी, घर खायला उठणे, मोठ्या प्रमाणात घरामध्ये भांडणे होणे, कितीही कामधंदा केली तरी प्रगती न होणे, व्यवसायात अधोगती होणं, खूप देणं निर्माण होणं, येणं काही नाही परंतु देणं निर्माण होणं, मुन मूल जन्माला न येणे आणि आलं तरी अपंग होतात, गर्भपात होणे, संतती जन्माला येऊन लगेच मरणे, अपघात होणे, अन्नाला चव न लागणे, घरात कोर्ट कचऱ्या निर्माण होणे, स्वप्नात आपल्या पितरांना येऊन आपल्याला जेवण मागणे किंवा पितर आपल्या स्वप्नात येऊन जोरजोरात ओढणे, जे जे वाईट तुमच्या आयुष्यात घडतं ना त्याचा परिणाम हा पितृदोषाचं तुमच्या आयुष्यात लक्षण आहे हे समजलं जातं. तर एवढे जे काही लक्षणं आहेत ते पितृदोषाची लक्षणं आहेत. तुम्हाला जर हे लक्षणे असतील तर नक्कीच तुम्हाला पितृदोष हा झाला आहे. तर आता ह्याच्यावर उपाय काय? तर पितृपंधरवाड्यात पितरांच्या नावाने श्राद्ध करा. दुसरा म्हणजे पितृतर्पण करा. श्राद्ध कर्म तुम्ही करायला हवे. जे शक्य जर तुम्हाला श्राद्ध कर्म करायचं शक्य नसेल तर अमावस्याला तुम्ही खीर दान करा. प्रत्येक अमावस्याला तुम्ही पितृतर्पण करा. त्यामुळे सुद्धा आपल्या आत्म्याला, आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. आपले पितर ज्या तिथीला गेले आहेत त्या तिथीला पिंड दान करणे खूप गरजेचं आहे. तर्पणविधी करणे सुद्धा गरजेचं आहे. गयातीर्थ आणि काशीतीर्थ या ठिकाणी तुम्ही पिंडदान अवश्य करू शकता. तर्पणविधीने सुद्धा पितरांचे आशीर्वाद प्राप्त होतात. आता पितृनिवारण होण्यास मदत होते, म्हणजे तर्पणविधी केले तर पितृदोष निवारण होण्यास सुद्धा मदत होते. तर रोज सकाळी तुम्ही देवपूजा करायच्या अगोदर आपल्या घरात रोज तुम्ही पितृसूक्त म्हणण्याचा प्रयत्न करा. नित्यसेवेत ते पितृसूक्त दिले आहे ते तुम्ही देवपूजा करायच्या अगोदर आपल्याला हे म्हणायचं आहे. देवपूजा झाल्यानंतर हे म्हणायचं नाही. नंतर तुम्ही रोज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करू शकता. पितरांच्या नावाने तुम्ही अन्नदान अवश्य करा. पितरांच्या नावानं तुम्ही वस्त्रदान करा. जर उन्हाळा असेल तर उन्हाळ्यामध्ये तुम्ही चप्पल, छत्री दान अवश्य करू शकता. म्हणजे तुमच्या ऐपतीनुसार तुम्ही पितरांच्या नावानं दान करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. त्याने सुद्धा तुमच्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. पितरांच्या आत्मशांतीसाठी अन्नदान खूप महत्त्वाचं आहे.
नंतर म्हणजे काय, पिंपळाच्या झाडाची पूजा करावी, त्याभोवती प्रदक्षिणा घालावी. तुपाचा दिवा तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली रोज संध्याकाळी अवश्य लावा. पत्रिकेत जर कालसर्पयोग असेल तर तुम्ही शांती करा. श्रद्धेनं तुम्ही श्राद्ध करा. जर तुमची श्रद्धा असेल तर तुम्हाला त्याचा चांगलाच अनुभव नक्कीच येईल. हे सर्व करायचे नसेल तर सर्वात प्रभावी उपाय म्हणजे तुम्ही नारायण नागबली हा विधी त्र्यंबकेश्वरला जाऊन सुद्धा हा विधी करू शकता. हे विधी फक्त काही ठिकाणीच होतात, म्हणजे ज्या ठिकाणी नदींचा संगम असतो, स्वयंभू शिवलिंग असतं, अशा ठिकाणीच हे नारायण नागबली यासारखे विधी होत असतात. त्यामुळे तुम्हाला जर कुणी म्हणलं तर इथं त्र्यंबकेश्वर सोडून तुम्ही दुसरीकडे विधी हा करू शकत नाहीत. महाराष्ट्रामध्ये त्र्यंबकेश्वर या ठिकाणीच नारायण नागबली हा विधी केला जातो. तुम्ही इतरत्र करू नका, त्याचा काही उपयोग होणार नाही. जिवंतपणे आपल्या आई वडिलांना सांभाळा आणि त्यांचा मृत्यू झाल्यानंतर सुद्धा त्यांचे विधी पिंडदान अवश्य करा. श्रद्धेनं तुम्ही पितृदोष काढण्याचा प्रयत्न करा, म्हणजे पितरांच्या आत्म्याला नक्कीच शांती लाभेल. तुम्हाला कळलंच असेल की आजच्या व्हिडिओमध्ये पितृदोष कसा होतो, त्याच्यावर कोणता उपाय करावा, ही लक्षणे तुमच्या घरात असतील तर नक्कीच पितृदोष तुम्हाला आहे. त्यासाठी तुम्हाला काही उपाय पण सांगितले आहेत, ते उपाय तुम्ही करण्याचा प्रयत्न नक्कीच करा. काही अंशी तरी तुमचा पितृदोष नक्कीच कमी होईल. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.